टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप। टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना।
देवरी आमगाव विधानसभातील माजी आमदार काँग्रेसचे Sahasram Korote हे शिवसेना शिंदे गटात जाण्याची चर्चा मोठ्या जोमात सुरू आहे. आमच्यासोबत काँग्रेसचे माजी आमदार Sahasram Korote आहेत. भाऊ, काय सांगणार, आपण शिंदे गटात जाणार आहात?
माझं शिंदे साहेब यांच्या शिवसेनेमध्ये जाण्याचं माझं नक्कीच ठरलेलं आहे, कारण की मागील निवडणुकीमध्ये या काँग्रेस पक्षासाठी आम्ही अहोरात्र मेहनत केली, काँग्रेस पक्षाला इथं ताकद देण्याचं काम केलं. त्याच ठिकाणातून माझं तिकीट कापण्यात आलं आणि त्यामुळे मी निर्णय घेतला की आता आपण शिंदे सेनेमध्ये जाऊन आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे, अशा प्रकारची मी भूमिका घेतला.
नेमकं काय झालं की आपण असा एक निर्णय घेतला आहे की काँग्रेस सोडून आपण शिवसेनामध्ये जात आहेत?
मी आमदार असताना मतदारसंघामध्ये चांगली बांधणी केली, मोर्चे बांधणी केली, जिल्हा परिषदेचे 9 जिल्हा परिषद सदस्य निवडून आणले, पंचायत समिती स्वबळावर बसवली. पण हे सर्व करूनही ग्रामपंचायत निवडून आणले, ह्या सर्व करूनही प्रदेशाध्यक्ष, त्यावेळेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सूड भावनेतून आणि आपल्यापुढे कोणी गेलं नाही पाहिजे ह्या हेतूनं माझी तिकीट कापली आणि माझ्या कुठल्याही प्रकारच्या कसूर नसताना कुठल्याही प्रकारच्या पक्षाच्या विरोधामध्ये कुठलंही काम केला नसला तरी माझी जबरदस्तीनं नाना पटोलेंनी तिकीट कापलं. त्यामुळे मी एकदम मनातून नैराश्य निर्माण झालं. माझ्या मनामध्ये एक असं वाटलं की आपण कुठली चूक केली, पण कुठली चूक नसताना सुद्धा नाना पटोलेंनी माझी तिकीट कापली, त्यामुळे मला पक्ष सोडण्याची पाळी आलेली आहे.
मागचे निवडणूक विधानसभाचे ते आपण भाजपचे काम केले होते असे काँग्रेसचे कार्यकर्त्यांना आपल्यावर आरोप लावले आहेत.
कार्यकर्त्यांना आरोप काही चुकीचे आरोप लावून राहिले, पण मी सांगतो की जेव्हा माझी तिकीट कापली तर त्यावेळेस त्या ज्या उमेदवाराला कोणी ओळखत नाही अशा उमेदवाराला काँग्रेस पक्षांनी नाना पटोलेंनी तिकीट दिली. ज्याला कोणी ओळखत नाही, ज्याच्या मतदारसंघामध्ये काही घेणं देणं नाही, ज्याच्या कुठल्याही कार्यकर्त्याशी काही घेणं देणं नाही अशा व्यक्तीला तिकीट दिली. तरी पण माझी तिकीट कापल्याच्या नंतरही मी माझ्या घरी चुपचाप बसलो. मला फॉर्म भरण्यासाठी सुद्धा मला निमंत्रण देण्यात आलं नाही, बॅनर पोस्टरवर माझी फोटो टाकण्यात आली नाही. तरी पण मी कुठल्याही प्रकारच्या काँग्रेसच्या विरोधामध्ये काम केलं नाही. मला नाराजी होती, माझ्या मनामध्ये खूप मोठी नाराजी होती. मी माझ्या घरी चुपचाप बसलो आणि घरी राहून कार्यकर्त्यांना एक आव्हान केलं होतं मी की आपण काँग्रेस पक्षाचंच काम करावं. 23 तारखेच्या नंतर परिस्थिती कशीही असो, पण ह्या विधानसभेचं नेतृत्व आपण करणार, पुढे कार्यकर्त्यांना बळ देणार, अशा प्रकारचं आव्हान कार्यकर्त्यांना सुद्धा मी केलं होतं.
भाऊ, शेवटचा प्रश्न, पक्षप्रवेशचा मुहूर्त केव्हा आहे?
पक्षप्रवेशचा मुहूर्त सेन्सिटिव्ह तारीख आमची 20 ठरली होती, पण साहेबांच्या व्यस्त कार्यक्रमामुळे 1-2 दिवस पुढे वगैरे जाऊ शकतो, पण नक्कीचपणे पक्षप्रवेशाचा आमचा कार्यक्रम ठरलेला आहे.
पक्षप्रवेशचा कार्यक्रम कसा राहणार?
पक्षप्रवेशाचा कार्यक्रम जवळजवळ 10,000 लोकांसोबत 10,000 लोक त्या ठिकाणी उपस्थित राहतील. त्यांच्या समक्ष माझ्या अनेक कार्यकर्त्यांच्या सोबत माझा पक्षप्रवेश होणार आहे.
निश्चित. हे होते माजी आमदार Sahasram Korote. काही दिवसापूर्वी जिल्ह्याचे महासचिव यांनी आपले शेकडो कार्यकर्त्यांसोबत भाजपमध्ये प्रवेश केले होते. आता काँग्रेसचे माजी आमदार Sahasram Korote हे हजारो कार्यकर्त्यांसोबत शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. Said Pathan, TV9 Marathi, Gondia.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.